कुर्ल्यातील रस्त्याचा विकास होणं, एक चांगले रस्ते या विकास केंद्राला जोडले तर आपला जो ध्येय आहे की व्यापारपेठ मोठी व्हावी, जागतिक दर्जाचे व्यापारी या ठिकाणी यावेत, या लोकांसाठी एक वाहतुकीसाठी चांगला मार्ग तयार होईल, अशी या ठिकाणी माझी विनंती आहे. मुंबई शहरातील काही आयुक्त वेगवेगळ्या ठिकाणी बसवावेत, का बसवावेत? त्यांना मुंबई सेंट्रलला येण्यासाठी, मुंबई महानगरपालिकेच्या मुख्य ऑफिसला येण्यासाठी दोन दोन अडीच अडीच तास लागतात. आणि याच दृष्टिकोनातून जे आपलं बांद्रा आहे या ठिकाणी जागतिक केंद्र बनवणार आहोत. याच्या परिसरामध्ये असणाऱ्या झोपडपट्टीचा विकास होणं, या परिसरातील कुर्ला असेल, या कुर्ल्यातील रस्त्याचा विकास होणं, एक चांगले रस्ते या विकास केंद्राला जोडले तर आपला जो ध्येय आहे की व्यापारपेठ मोठी व्हावी, जागतिक दर्जाचे व्यापारी या ठिकाणी यावेत, या लोकांसाठी एक वाहतुकीसाठी चांगला मार्ग तयार होईल, अशी या ठिकाणी माझी विनंती आहे.